हे आरक्षण वगैरे का गरजेचं आहे आणि बरेचसे आता जुन्या नाही, नवीन पिढीतले ना.
नाही, तुमचं नाव सांगा, हे ओळखीचे नाही, तुम्ही नाव सांगा तुमचं.
मी रवींद्र बर्गे. माझं फलटणला बी बियाणाचं वगैरे 50 वर्ष दुकान होतं आणि नंतर मी त्यावेळपासून ह्या चळवळीमध्ये काम करतोय. 83 सालापासून मी मराठा चळवळीमध्ये काम करतोय.
दादा या इकडे बसा, इथं बसा, पुढे बसा.
माझं कृषीमधलं शिक्षण आहे, त्यामुळे मी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं हे ते करत आलेलो आहे. आणि आज जर पाहिलं तर समाजामध्ये सगळ्यात गरीब जर होत असेल तर आपण होत चाललेलो आहे.
बरोबर.
तुम्ही प्रत्येक गावात घ्या, आम्ही तर संपूर्ण महाराष्ट्रभर वगैरे आमचं हे असतं, तर सगळ्यात गरीब आपण होत चाललेलो आहे. त्याला कारणं काय आहेत? आपण राजकारणामध्ये इतके गुरफटलेलो आहे, तर ते सोडून आपण समाजासाठी आपल्या ह्यासाठी एकत्र आलं पाहिजे. आणि कुणाला कुठल्या जातीभीतीला काही हे नाही आहे एक, तर सगळ्यांनी एकत्र येऊन ही चळवळ राजकारणपासून बाजूला राहून हे केलं पाहिजे. राजकारण आपण आपले विचार जे आहेत ते ठीक आहे, ते करा, कारण राज्य करणं हे आपलंच काम आहे. आज भारतात जेवढे संस्थानिक आहेत ते बहुतेक मराठी आहेत आणि त्यात सातारा जिल्ह्यातले आहेत. अगदी नागपूरचे भोसले सातारा जिल्ह्यातले आहेत, ग्वाल्हेरचे कोरेगाव तालुक्यातले, कनेरखेडचे आहेत. तर मराठा समाज नेतृत्व राजकारण हे आपणच करायचे. पण ही जी परिस्थिती आता आलेली आहे ह्यात एकत्र राहून कुठलाही पक्ष पार्टी काही नाही करता एवढ्या ह्या चळवळीपुरता आपण एकत्र राहिलं पाहिजे. की हा काय म्हणाल, तो माझा नेता काय, हे न करता, नाही तर पुढची पिढीचं फार फार गंभीर प्रसंग येणार आहेत आपल्यावर. तर अशा ह्या जो लढाई हा कोणाचा वैयक्तिक जरांगेंसाठी नाही किंवा कोणासाठी नाही, तर तो एक माणूस प्रामाणिकपणे एका विचाराने पुढे चाललेला आहे, तर आपण त्याच्या मागं राहिलं पाहिजे. तर बघा सगळ्यांनी हे केलं पाहिजे. कोण काय म्हणतंय यापेक्षा आपल्या पुढच्या पिढीसाठी किती किती हे असेल, मार्क्स असतील तरी सुद्धा आपले लोक फी हे करत नाही. आज तुम्ही फलटणमध्ये दवाखाने बघा आपले किती आहेत आणि बाकी लोकांचे किती आहेत. त्यांना फीमध्ये माफी आहे, कर्जामध्ये त्यांना ही सवलत आहे. या गोष्टीचा विचार करून आपण एक संघ राहून हे केलं पाहिजे. आपल्यातल्या आपल्यात हेवे दावे न ठेवता मोठ्या संख्येनं तिथं ताकद दाखवली पाहिजे. राजकीय माणसं कधी की तुमचे किती माणसं आहेत त्याच्यावरती त्यांची गणित असतात. आपण तिथं मोठ्या संख्येने असेल की ते दबावात येतील आणि आपलं आरक्षणाचं काम होईल. तर सगळ्यांनी जेवढं शक्य होईल तेवढ्यांनी गेलं पाहिजे असं तुम्हाला आव्हान करतो.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज या महापुरुषांना अभिवादन आणि मानाचा मुजरा. खऱ्या अर्थानं 2016 पासून ह्या तालुक्यामध्ये मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात झालेली आहे. आता सभापती असतील, बर्गे साहेब असतील, ही सगळी मंडळी आम्ही 16 पासून या तालुक्यामध्ये गावात आणि वाडी वस्त्यावर पिंजून काढतोय. का तर मराठा समाजाच्या मुला मुलींना शिक्षणाच्या करता, नोकरीच्या करता आरक्षण मिळावं. आरक्षणाचं गणित मांडत असताना आज 52% आरक्षण आहे, पण 52% आपण कुठेच नाही आणि आरक्षणाची मर्यादाच 52%, 50% वर नाही असं सुप्रीमचे निर्देश आहेत. परंतु आपला जो वाटा होता तो कुठं गेलाय तो आता शोधून जरांगे पाटील बरोबर आपल्याला तिथं बसवतायत. स्वातंत्र्यानंतर 78 वर्षामध्ये आपण देशामध्ये, राज्यामध्ये इतर विविध समाजांना आरक्षण दिली. त्यावेळेला मराठ्यांनी कुठल्याही समाजाला आरक्षण देऊ नका अशी भूमिका घेतलेली नाही. मराठ्यांनी कुठेही विरोध केलेला नाही. मराठा एक मोठा भाव म्हणून सगळ्या समाजाला आपण बरोबर घेणारी माणसं आहोत. परंतु आज परिस्थिती अशी झाली की आपल्या जमिनी कमी झाल्या. 20 एकराचा 10 एकरावर आले, 10 एकराचे 5 वर आले, 5च्या आता 2.5 वर, कारण पिढ्या वाढल्या तशी जमीन कमी होत चालली, लोकसंख्या वाढत गेली. पूर्वी एक बेटा असायचं, त्याचा आता जवळजवळ वंशावळ खाली वाढत. आता एक जर कुणबी दाखला निघाला तर खाली जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 25 जणांना त्या दाखल्याचा उपयोग होतो. त्याचा अर्थ एका कुटुंबाचे 25 वारस निर्माण झालेत आणि त्यामुळे 25 एकर असणारा आपला मराठा 1 एकरावर आला, ही वस्तुस्थिती आहे. आणि खऱ्या अर्थाने शिक्षणामध्ये मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो MBBSच्या त्या ठिकाणी निकाल आले. मराठा किंवा ओपन समाजाच्या विद्यार्थ्याला 1,90,000 पर्यंत फी आहे दरवर्षीची आणि OBC मध्ये असेल तर त्याला फक्त 70,000 फी आहे. म्हणजे आपल्या आरक्षणाची लढाई कशासाठी आहे की एखाद्या गरीब मराठ्याचा, शेतकरी कष्टकरी मराठ्याचा मुलगा अतिशय हुशार असेल आणि जर त्या बापाकडे पैसे खिशात नसतील तर दुर्दैवानं डॉक्टर होणारा, चांगला MD doctor होणारा पोरगा कुठंतरी तलाठी व्हायची अपेक्षा करतो, ग्रामसेवक व्हायची अपेक्षा करतो आणि एवढ्या मोठ्या प्रचंड बुद्धिमत्तेचा पोरगा चांगल्या खुर्चीवर बसण्याच्या ऐवजी खाली बसतो. आणि ह्यातनं आपल्याला आपल्या उद्याच्या पिढीला हे दुःख नको आहे. आपल्या 3 पिढ्या गेल्या स्वातंत्र्यानंतरच्या, उद्याच्या पिढीला हे दुःख नको आहे. आता काहींना दाखले मिळाले ते तर सगळ्यात अगोदर हवी आपली पै पाहुणे हवी होती, त्यांना जागा करा की आता तुम्हाला मिळाल्या तुमच्या बरोबर सगळे सोयरे म्हणून आम्हाला यायचंय. जरांगे पाटील काय म्हणतात, सगळे सोयरे म्हणजे काय आहे की बाबा खलाटे, यादव, हे जे सगळे मंडळी आहेत बाबा, आता आलगुडे असतील, सत्रे असतील, हे पाहुणे आहेत समजा, बर्गे आहेत, साळुंके आहेत, हे पाहुणे आहेत.
म्हणजे तुमचं सगळ्या सोयऱ्याचं लागू झालं की तुमच्या सगळ्या सोयऱ्याचं झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, आता त्यांनी सातारा गॅजेट आहे, निजामांचं हैदराबादचं गॅजेट आहे, मुंबईचं आहे, हा पण प्रयत्न चालू आहे. खरं तर मराठवाडा पहिल्याच टप्प्यामध्ये 2 वर्षापूर्वी जात होता, पण जरांगे पाटलांनी फक्त मराठवाड्यासाठीची भूमिका न घेता उर्वरित महाराष्ट्राने ज्या वेळेला आपल्या मायमावल्यांची डुकी त्या आंतरवालीत फोडली त्यावेळेला जरांगे पाटलांनी फक्त मराठवाड्याचा विचार न घेता त्यावेळेला मराठवाड्याला त्या लोकांना आपण सगळ्यांनी पाठीबळ दिलं. आपण फलटणला सुद्धा मोर्चा काढला, साताऱ्यात निघाला, सोलापूरला निघाला, कोल्हापूरला निघाला. त्यांनाही वाटलं की आता ही लढाई आपल्या फक्त मराठवाड्याची राहिलेली नाही, ही महाराष्ट्राची लढाई झाली आहे. आणि मग त्यांनी महाराष्ट्रासाठी त्या ठिकाणी स्वतःचा जीव पणाला लावला. म्हणजे आपल्याकडे आता जरांगे पाटील आले होते, आम्हाला खरं दुःख वाटलं की जो माणूस मराठा समाजाच्या सामान्य शेतकरी कष्टकरी समाजाच्या लेकराबाळांसाठी अहोरात्र जगतोय, त्या दिवशी ते 11:30-12 वाजता इथं आले आणि मग जेवले. त्यांच्याबरोबर असणारे मराठा बांधव, मराठा सेवक. मग हे कशासाठी हे जे धडपड चाललेले आहे, हे सगळं चाललं आहे. जर त्यांना मागं संधी राजकारणात हे पोळी भाजून घ्यायची असती तर मागच्या निवडणुकीमध्ये 5-50 आमदार निवडून आणणारा तो माणूस होता आणि नक्की सत्तेत जाऊन बसली असती. परंतु त्यांनी काय सांगितलं की मला अगोदर मराठ्यांच्या लेकराबाळांना आरक्षण द्यायचे. गोरगरीब मराठा जो आहे, जो अतिशय हुशार मुलं आहेत, परंतु समाजामुळं जातीमुळं आपल्यावर अन्याय होतोय, आपल्याला फी जास्त भरावी लागते, नोकरीमध्ये सुद्धा जागा नसल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी अडचण होते. आणि ही लढाई आपण कुणाच्याही अतिक्रमण कुणा करत नाही, विशिष्ट कुठल्या समाजाला सुद्धा आपण त्याचं आरक्षण मागत नाही, परंतु आपल्या हक्काचं जे आहे, जे मिळायला पाहिजे आहे. आणि गेले कित्येक वर्ष 78 वर्ष आरक्षणाविना आपण जगतोय. आणि म्हणून आता जो निर्णय जरांगे पाटलांचा आहे, जरांगे पाटलांच्याकडे आता आपण तालुका लेवलची सगळी माणसं आहोत, आपल्या गावगाड्यातले आपण माणसं आहोत, परंतु आपल्यात सुद्धा वेगवेगळे मतप्रवाह ज्या वेळेला येतात त्यात काही विचारे असतात, बुद्धिमान असतात, सल्लामसलत होते. तसे जरांगे पाटलांच्याकडं मराठ्यांची विचारवंतांची फौज आहे, वकिलांची फौज आहे, हुशार लोक, बुद्धिमान लोक, चाणाक्ष लोक सगळे आहेत. एकदा तो अजेंडा सगळा ठरलेला आहे. आपल्याला 29 तारखेला निर्णायक लढाईला आपण जो आता मुंबईला जातोय तर ठरलेलं आहे की बाबा आपल्याला हे हाताला लागल्याशिवाय यायचं नाही. खऱ्या अर्थानं मागच्या 2 वर्षामध्ये 58 लाख कुणबी नोंदी सापडल्या, म्हणजे 2, 2.5, 3 कोटी मराठा समाज त्या ऑलरेडी ओबीसी मधून त्या आरक्षणास पात्र झालेला आहे. खऱ्या अर्थानं ही लढाई काय नवीन जरी नसली तरी आपण 2016ला बघा प्रचंड मोर्चे काढले, 40-40 लाख, 50-50 लाख लोक मोर्चामध्ये सामील झाले. सरकारने काय केलं, 2016 ते 2023 दिलं का आरक्षण?
पण एक चांगलं नेतृत्व मिळालं. जरांगे पाटलांनी स्वतःचा जीव पणाला लावला, अख्ख्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्यांच्यावर जीव वाळून टाकला आणि यश मिळालं. पहिलं कुठं कुणबी नोंदी सापडल्या, आरक्षण आपल्याला त्या ठिकाणी अर्धा समाज गेला. आता जो उर्वरित राहिलेला आहे, आपल्याला फारसं राजकीय आरक्षणाची आवश्यकता नाही, आपली तशी इच्छाही नाही, पण शैक्षणिक आरक्षण आपल्याला फार मोठं गरजेचं आहे. म्हणजे आज लक्षात ठेवा की एकत्रच एका शाळेमध्ये इतर समाजाची मुलं आणि आपलं मुलं ज्या वेळेला सोमंथळी शिकतात त्यावेळेला दहावीमध्ये एखाद्या चांगल्या MBBS ला समजा ऍडमिशन घ्यायचंय, इतर समाजाच्या मुलाला 70 मार्क्स आहेत, त्याला ऍडमिशन मिळालं, पण आपल्या मुलाला 90 मार्क्स आहेत, त्याला जर तिथं मिळालं आणि त्याला जे दुःख होतं की बाबा आम्ही एकत्र आहे, तो माझा मित्र आहे, आम्ही एकत्र वावरलोय, पण माझ्याही पेक्षा कमी असणाऱ्या त्या मुलाला जर तिथं संधी मिळते तर मला का नाही? आणि मला का नाही म्हणजे मी मराठ्याच्या जन्माला आलो, मराठ्याच्या कुटुंबामध्ये माझा जन्म झाला, हे माझं पाप आहे काय? त्या 10 वर्षाच्या दहावीतल्या 15 वर्षाच्या मुलाला कळेल का? आणि म्हणून ही लढाई आपल्याला लढायची आहे.
मुलांच्यात नैराश्य येतं त्यामुळं.
म्हणजे ज्या कोवळ्या जीवाला काहीही कल्पना नसताना जे आघात झालेत, जे शिक्षणापासून आपली मुलं वंचित राहिलेत, आणि निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये बांधव साहेब थोडंसं अशा प्रकारचा अन्याय आपल्या भावी पिढीवर होऊ नये हा प्रमुख आपल्याला मुद्दा आहे. त्याचबरोबर ह्या आंदोलनाला मुंबईला जात असताना आपण प्रत्येक घरातला एक एक जर मराठा बांधव निघाला तर उद्याच्या काळामध्ये ज्या वेळेला 20 वर्षाने ती मुलं विचारतील की अशाशी जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या मुलांना न्याय देण्याच्या करता आरक्षणाची लढाई झाली, त्यावेळेला तुम्ही त्यात सामील होता का? तर त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना अभिमानाने सांगता आलं पाहिजे की त्या आरक्षणाच्या लढाईमध्ये आम्ही प्रत्येक सामील होतो. आणि म्हणून आपल्याला हात जोडून विनंती आहे की जो नेता <clears throat> समाजासाठी प्राणपणाला लावून लढतोय, त्या ठिकाणी झगडतोय, त्या नेत्याच्या, त्या आपल्या मराठा योद्ध्याच्या पाठीमागं उभं राहायसाठी आपण सगळ्यांनी बहुसंख्येने यावं. आता काय झाले, आम्ही वारंवार फोनवर पण बोलणं चालू आहे, भाषणं चालू आहे, घसा काय ठीक राहिलेला नाही. जास्त अधिकचा आपला वेळ न घेता आपण सगळे जण आलात. आता सांगायचं आणि फिरायचं तात्पर्य एवढंच, काल वाघाच्या वाडीत आम्ही बसलो होतो, एक 5-6 जण निघणार होते, पण सगळी चर्चा झाली, प्रबोधन झालं, सगळं पटवून सांगितलं, 35 लोक निघाले. म्हणजे कसं होतं, प्रत्येकाला एक आतुरता निर्माण होते, एक 2-3 दिवस एखादं काम नाही होऊ द्या, पण हे जोपर्यंत चंद्र सूर्य अस्तित्वात असेल तोपर्यंत हे आरक्षण कायमस्वरूपी अस्तित्वात आपल्यासाठी राहील.
टेम्पोच केला.
तुम्ही 4 दिवसाचा विचार करू नका. ही लढाई उद्याच्या भावी पिढीची आयुष्यभराची पिढ्यानपिढ्याची लढाई आहे.
आणि आपण कुणाचंही हिसकावून मागत नाही. आपलं जे आहे हक्काचं म्हणजे 32-33% जो मराठा बांधव या राज्यामध्ये आहे, नैसर्गिक हक्काने त्यापैकी अर्धा वाटा आपला आहे. परंतु दुर्दैवानं त्या पहिल्या 50% आपण कुठंच नव्हतो. आता आलोय तर सगळे आले पाहिजे, त्यासाठीची लढाई आहे. ज्यांना आरक्षणाच्या माध्यमातून, आरक्षणाच्या ह्या आंदोलनाच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहेत त्यांनी पण आलं पाहिजे आणि ज्यांना प्रमाणपत्र मिळायचे राहिलेत त्यांनीही आलं पाहिजे. आणि ही <clears throat> एकजूट आपल्याला कायम ठेवायची आहे. आपला फलटण तालुका हा ऐतिहासिक तालुका आहे. फलटण ही छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं हे आजोळ आहे. आपण 29 तारखेला सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी वंदन करून आपण निघणार आहोत. आणि जाताना आपल्या काही गाड्या पुरंदर किल्ल्यावर जाऊन जिथं छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झालेला आहे त्या पुरंदर किल्ल्याची संघर्षशील आणि पवित्र अशी माती आपल्याही कपाळाला लावा आणि जरांगे पाटलाच्या कपाळाला लावायला आपल्याला ती माती घेऊन जायची आहे. त्यामुळे निश्चितपणानं आपल्याला उद्याच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली यश येईल ही आपल्याला खात्री बाळगा. आणि शेवटची लढाई आहे म्हणून सोमंथळीकर असतील, आपले सगळे पै पाहुणे असतील, प्रत्येकाने सगळ्यांना एक थोडस आरक्षणाविषयी प्रेरित करा. जसं आम्ही आपल्या पुढे समजा मी बोलतोय, तुम्हीही बोला, लोकांना प्रेरित करा, बाबा चला आपण जाऊया. आता लोक निघायला लागलेत. आता आमच्या खुंट्यातनं पण 4 गाड्या झाल्या. म्हणजे सुरुवातीला जिथं 5-6 लोक यायला तिथं 40-40 लोक तयार व्हायला लागली. राजूर सारख्या आता हे आपले संतोषराव साळुंके आहेत, त्यांच्या गावामध्ये 100-125 आपले मराठा बांधव निघतायत, अजून वाढू शकतात. म्हणजे सगळीकडे परिस्थिती, राजाळ्यामध्ये तीच परिस्थिती, बॅनर काढले, तयारी चालू झाली. त्यामुळं थोडंसं हे आपलं काम आहे. ही आरक्षण काय जरांगे पाटलांच्या मुलांसाठी नाही, हे आरक्षण प्रत्येकासाठी आहे. आणि म्हणून आपल्याला शेवटची हात जोडून विनंती आहे की बाबा उद्या ह्या मराठा योद्ध्याला उघडं पडू देऊ नका. आणि म्हणून आपण 2 ते 3 दिवस वेळ काढा. आपण 29ला निघू, 30 पर्यंत सुद्धा संध्याकाळी तुम्ही माघारी येऊ शकता. जरांगे पाटलांनी आव्हान काय केलंय की आम्हाला तुम्ही आझाद मैदानापर्यंत पोहोचेपर्यंत या, एवढं काम आपण सगळेजण करूया आणि आपण बहुसंख्येने सोमंथळीकर याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला तुम्ही आता.
काय तयारी वगैरे कसं काय?
काय आपण सगळे जाऊ.
आड फेकतो जणू तोफेचा गोळा, शत्रूला.
ही धडकी भरवतो हा शिवबाचा मावळा. महाराष्ट्र भूमीमध्ये जन्म मिळाला, अभिमान उरी आगळा, शिवचरणी निष्ठा अर्पितो हा शिवबाचा मावळा, शिवबाचा मावळा. मित्रांनो, 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या मुलांच्या नांगरधारी शेतकऱ्यांच्या हातामध्ये समशेरी देऊन हे स्वराज्य निर्माण केलं. तर त्यावेळेस त्यांनी मुठभर मावळे, आपले निवडक मावळे घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. तर असंच आपल्याला शिवछत्रपती प्रमाणे जरांगे साहेबांचं नेतृत्व लाभलेलं आहे. अगदी हे निस्वार्थी नेतृत्व, जे की आपल्या घरावरती त्यांनी तुळशीपत्र ठेवलंय आणि सर्व आपल्या सर्व स्तरातील सर्व समाजातील मुलांच्या हितासाठी आज त्यांनी हे आंदोलन जे उभं केलंय त्याचा निश्चितच सर्वांना फायदा होतोय आणि इथून पुढेही होत राहील. तरी माझ्या आपल्याला सर्वांना विनंती आहे की हा लढा फक्त जरांगे पाटलांचा नाही तर आपल्या सर्वांसाठी लढा आहे आणि या लढ्यामध्ये सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यावा ही नम्र विनंती करतो. आणि आलेल्या सर्व मराठा क्रांती मोर्चाच्या फलटणच्या सर्व समन्वयकांचं मी आपल्या सोमंथळी ग्रामपंचायत तर्फे आणि सोमंथळी मराठा क्रांती मोर्चातर्फे हार्दिक अभिनंदन करतो. हार्दिक अभिनंदन.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढो,
हम तुम्हारे साथ है.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढो,
हम तुम्हारे साथ है.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, एक मराठा.
जय. जय शिवाजी. लाख मराठा.